नवीन चष्माचा विचार करता, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
फॉरेन रिटर्न वड्डीच्या सरपंच करणार भाजपला रामराम, कोणत्या पक्षात जाणार याकडे सर्वांचे लक्ष. वड्डी ग्रामपंचायतच्या फॉरेन रिटर्न लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार आणि सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्यांनी भाजप पक्षाला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतलाय. गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज वड्डी ग्रामपंचायतच्या सदस्यांची बैठक पार पडली. मिरज विधानसभा क्षेत्रातील इतर गावांपेक्षा वड्डी गावाला कमी निधी देऊन वड्डी ग्रामपंचायतवर भाजप पक्षाने अन्याय केलाय. जो निधी दिला होता त्याची कामं अपूर्ण राहिल्यानं शेवटी भाजप पक्षाला रामराम करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी दिली आहे. सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी आपले विदेशातील वैद्यकीय शिक्षण अपूर्ण ठेवत वड्डीगावच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय उराशी बाळगून वड्डी ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक लढवली होती. ग्रामस्थांनी त्याच्यावर विश्वास ठेवत वड्डी ग्रामपंचायतची एक हाती सत्ता दिली. या विश्वासाला पात्र ठरत सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी ई लर्निंग स्कूल तसेच मॉडेल स्कूल यासोबत विविध विकास कामांसाठी निधीची मागणी केली होती. पण भाजपकडून पदरी निराशा आल्यानं पक्षांतर करण्याचा निर्णय घेतला. जनसुराज्य शक्ती पक्ष तसेच राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं ऑफर दिल्याचं महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी माहिती दिली आहे. यावेळी ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
20 डिसेंबर 2022ला ग्रामपंचायतमध्ये आमची सत्ता आली. 12-0 अशा फरकानं आम्ही जिंकून आलेलो होतो. तसंच BJP हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे, त्या पक्षाचं काम करत होतो आम्ही आणि लोकसभेला आणि तसंच विधानसभेला दोन्ही इलेक्शनला आम्ही गावातून तो BJP पक्षाला लीड दिलेला आहे. पण म्हणावा असा आम्हाला निधी मिळाला नाही, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या पक्षात जायचा विचार करत आहोत. आज सरपंच व सर्व सदस्यांची बैठक झाली. त्यात असं ठरलेलं आहे की निधी मिळत नसल्यामुळं दुसऱ्या पक्षाचा विचार करूया. त्याबरोबर आज सरपंच व 9 सदस्य असं दुसऱ्या पक्षात प्रवेश करायचं ठरलेलं आहे. आम्हाला आज अजितदादा पक्ष राष्ट्रवादी यांच्याकडून सुद्धा ऑफर आहे. तसंच जनस्वराज्य पक्ष समितदादा कदम यांच्याकडून सुद्धा ऑफर आहे.
वड्डी गावाच्या विकास कामासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीकडून 2 वर्षापासून विविध निधी मागितले होते. माझा एक जॉर्जियामधनं आल्यावर विजन होता की गावामध्ये ई लर्निंग व्हावं, मॉडर्न स्कूल व्हावं आणि इतर कामं होती. बट त्यासाठी आम्ही कित्येकदा भारतीय जनता पार्टीचा पाठपुरावा केला, बट ते अजून झालेलं नाही आहे. इतर गावाच्या कम्पॅरिझनमध्ये वड्डी गावाला खूप कमी निधी मिळालेला आहे आणि मला असं वाटतं हे वड्डी गावावर खूप मोठा अन्याय झाला आहे. जे कामं दिलेली आहेत वड्डी गावामध्ये ते अजून अपूर्ण आहेत आणि ह्या अन्यायासाठी आम्ही पार्टी चेंज करायचं ठरवलेलं आहे. विविध पक्षांचा आम्हाला ऑफर आहे आणि त्या पक्षातून आम्हाला निधी भेटून गावाचा विकास व्हावा, कारण का आम्हाला गावामध्ये वावरायचं आहे, गावाच्या लोकांच्यासाठी काम करायचं आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की इतर पक्ष आम्हाला त्यात मदत करावी आणि त्यासाठी आम्ही दुसऱ्या पक्षात जात आहोत.